चला आज जरा शृंगवेरपुरातल्या दुसऱ्या ठिकाणी जाऊया आणि हे दुसरं ठिकाण रामायण ऐतिहासिक आहे हे दाखवणार आहे. म्हणजे आपण जो रामकथा खोटी आहे वगैरे वगैरे दावा करतो ना, त्याला छेद देणारं हे ठिकाण आहे. म्हणजे जेव्हा इथे खोदकाम सुरू झालं तेव्हा साधारणतः 4-4.5 हजार वर्षापूर्वीची मातीची भांडी वगैरे सगळं तिथं मिळालेलं आहे. आणि या ठिकाणाचं दुसरं महत्त्व असं आहे की हा निषादराज जो गुहा आहे त्याचं हे ठिकाण आहे आणि ते रामाचे उत्तम मित्र होते. प्रयागराजपासून साधारणतः 30-40 किलोमीटर अंतरावर आणि अयोध्येपासून 100-150 किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण, जिथून रामाने नदी पार केली म्हणतात, त्या ठिकाणी निषाद राजाची ही भेटीचं ठिकाण आहे. आणि या ठिकाणाला मी कालच्या भागात सांगितलं होतं की हेच ठिकाण दोनसाठी महत्त्वाचं आहे. आणि ते ठिकाण म्हणजे एक शृंगवेरपूर जे रामजन्माच्या आधीचं ऋषिशृंगांचा आश्रम आणि दुसरं निषाद राजाचा वाडा. तो निषाद राजाचा वाडा आणि या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. कसं पार केलं तेही बघणार आहोत. सुरुवातीला नौकेपासून आपण सुरुवात करूया, कसं पार झालं तिथपासून, आणि मग जाऊया निषाद राजाच्या वाड्यामध्ये. आता उत्तर प्रदेश सरकारनं काय केलंय ते पण बघूया. थोडं नावेत आहे, नावेत म्हणजे होडीत, आणि ही होडी प्रभू रामचंद्र असेच एका होडीत बसून शृंगवेरपूरहून थेट निघालेले होते ते चित्रकूटच्या दिशेने. पहिल्यांदा गंगा पार करावी लागली होती आणि त्याच तशाच नावेतून गंगा पार करण्याचा प्रवास आपण करणार आहोत. यासोबतच उत्तर प्रदेश सरकारने इथे मोठ्या प्रमाणावर निर्माण कार्य हाती घेतलंय. निषादराज आणि प्रभू रामचंद्र यांच्या मिलनाचं मोठं स्मारक देखील उभारलं जात आहे. इथे त्या सगळ्या आठवणींना उजाळा दिला जातोय. म्हणजे ऋषिशृंगांची मूर्ती इथे उभी केली आहे, तर निषाद राजा ज्या नावेतून प्रभू रामचंद्राला घेऊन गेला होता ती नाव देखील जशास तशी इथे उभी करण्यात आली आहे. तो केवट, निषाद राजा, रामचंद्र, लक्ष्मण, सीता या सगळ्यांना घेऊन तुम्हाला ही नाव दिसेल. या सगळ्याकडं म्हणूनच बघायला हवं, या सगळ्याकडे या अर्थाने बघायला हवं की हे एका क्षत्रिय राजा आणि निषाद राजा यांच्या मैत्रीचं हे प्रतीक आहे. मी जो नेहमी म्हणतो ना की राम हा पुराण नाही आहे, राम हा इतिहास आहे आणि हा इतिहास असल्याचं आपल्याला मान्य करायला हवं. माझ्या मागं तुम्ही जे बघताय ना सगळं हे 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 जे बांधकाम दिसतंय हे सगळं बांधकाम जरा नीट बघा. म्हणजे मी तुम्हाला ते दाखवणारही आहे, मुद्दाम दाखवणार आहे. म्हणजे इथे काही संवर्धनही चाललं आहे, त्याचे अजून काही तुकडे तुम्हाला मी दाखवतोय ते पण बघून घ्या. या विशेषतः या विटांच्याकडे बघा आणि याचे बांधकाम होताना आता खाली काय संवर्धित केलं आहे ती जागा पण बघा, ती काय तुमच्या लक्षात येऊन जाईल, तिथे पण बघा ते सगळं.
हे सगळं बघताना एक गोष्ट आपल्या लक्षात येऊन जाते की राम हा इतिहास आहे हे आपल्याला मान्य करावं लागतं. पुरातत्व खात्याच्या वतीनं इथं उत्खनन चाललेलं आहे आणि या उत्खननाची माहितीसुद्धा आपल्याला इथं बघायला मिळते. म्हणजे मी जे बोलतोय ते हवेत काहीतरी बोलायचं म्हणून नाही, तर इथे उत्खननाची माहिती आहे. बघा, यात स्पष्टपणे म्हटलं आहे की आपण ज्या गंगा नदीच्या तीरावरचा हा जो परिसर उभा आहे तो अनेक पुरांच्या नंतर, अनेक याच्यानंतर तो जमिनीखाली गाडला गेला आणि याचं आताचं नाव ऋषिशृंगामुळं शृंगवेरपूर पडलेलं आहे. आता हे सगळं गाव पाण्याखाली गेल्यामुळं, कितीतरी वेळेला पाण्याखाली गेल्यामुळे उद्ध्वस्त झालं असलं तरी मूळच आहे. इथे आपण पाहतोय कधीचा काळ तुम्हाला मुद्दाम मी दाखवतोय, कॅमेरा जरा प्लीज फोकस करा. इथे म्हटलंय की 10वी शताब्दी ईस्वी सन पूर्व NBP ware, 7वीं शताब्दी ईस्वी सन पूर्व रेड वेयर, पहली शताब्दी ईस्वी सन पूर्व के मृदभांड के अवशेष भी मिले हैं. मृदभांड याचा अर्थ असतो मातीच्या भांड्यांचे. म्हणजे इसवी सनापूर्वीच्या पहिल्या शताब्दीत, 7व्या शताब्दीच्या आणि 10व्या शताब्दीच्या इसवी सनापूर्वी, म्हणजे आत्ता जे आपलं साल चाललं आहे ते 2024, म्हणजे ही 2000 वर्ष तर वेगळीच राहिली, त्याच्या आधी काही शताब्दीची भांडी या उत्खननाच्या मध्ये सापडली आहेत. गंगेनं पात्र बदललं आणि या बदललेल्या पात्रांच्या मध्ये हा सगळा इतिहास गाडला गेला. अजून एक सांगतो, पुन्हा सगळ्यांचं म्हणणं असतं की तुम्ही हे सगळं श्रेय अमक्याला तमक्याला द्यायला जाता, हे श्रेय अमक्या तमक्याला द्यायला जायचं नाही आहे. मला इथे तुम्ही नीट बघून घ्या, यातलं वाक्य नीट बघून घ्या. इथे सांगितलं आहे उत्खनन 1975 में शुरू किया गया था. यह उत्खनन श्री KP Soundararajan और श्री KN Dikshit के निर्देशन में 1986 तक जारी रहा. 75 में यह उत्खनन हो रहा था और 86 तक ये चला. म्हणजे जवळपास उत्खनन 75 आणि 86 11 वर्ष होत आलेलं आहे, 11 वर्ष. आणि या 11 वर्षामध्ये जे सत्य सापडलं आहे ते खरोखरच असं आहे की ज्याला आम्ही आमच्या रामाच्या कथा या खऱ्याच आहेत याचा पुरावा देणारे आहेत. म्हणूनच शृंगवेरची पुढची कथा म्हणजे मी जे तुम्हाला म्हणतो ना नेहमी की इथे आमच्याकडं जातीभेद नव्हता, क्षत्रिय राजा राम, भिल्ल राजा निषाद गुहा याला अगदी आपलंसं करत होता, त्याची ओळख देणारी ही कहाणी.
तर मंडळी, असं हे शृंगवेरपूर आहे. या शृंगवेरपुरात अयोध्येच्या दर्शनासोबत जाऊन निषादराज आणि ऋषिशृंगांचं दर्शन घेणं आणि रामायणातील त्या कथांना उजाळा देणं खूप आवश्यक आहे. मला खात्री आहे की आपण त्या कथांना नक्कीच उजाळा द्याल. नमस्कार.